हा रस्ता सुरक्षेचा नियम नसून हा बेवडेबाजीचा नियम आहे या रस्त्यावर अशा प्रकारचा अपघात एखादा सामान्य माणसाने केला असता बर का तर काय झालं असतं त्याचा विचार तुम्ही करा एवढ्याला पोलिसांनी त्याला त्याच्या कुटुंबाला त्याच्या मित्राला बकोटी बघून रस्त्यावर धरून त्याची धंड काढली असती पण सलमान खान सुटतो एखाद्या बिल्डरचा मुलगा सुटतो हा संकेत बावनकळे सोडतो मी तो कोणाचा मुलगा आहे हे मानत नाही तो कोणाचे मुलगा असेल कायदा सगळ्यांसाठी समान हवा आहे गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी महाराष्ट्राच्या कायदा सुव्यवस्थेच्या बाबतीत जे धंडवडे काढलेले आहेत त्याची नोंद काळ्या कुट्ट अक्षरात लिहिली जाईल इतका घटिया गृहमंत्री महाराष्ट्राला कधीच लाभला नव्हता नागपुरात त्यांच्या नाकासमोर एक इतका मोठा अपघात झाला सतरा अठरा लोक इस्पितळ्यात आहे आणि तुम्ही ज्याच्या मालकीचं वाहन आहे हा त्याच नाव एफ आय आर मध्ये घेत नाही जी व्यक्ती प्रत्यक्ष ड्रायव्हिंग शूट होती नंतर बदलण्यात आलं त्याला वाचवता तुम्ही कसल्या कायदा सुव्यवस्थेच्या गोष्टी करताय त्या गाडीमध्ये लाहोरी बारच जे बिल मिळालेलं आहे मी आपल्या बार मधून हे लोक बाहेर पडले त्याच्यामध्ये जे खाण्याचं आणि पिण्याचं बिल आहे ते बिल लोकांसमोर आणलं पाहिजे त्याच्यामध्ये दारूचं बिल आहे त्याच्यामध्ये आम्हाला हिंदुत्व शिकवतात चिकन मटन आणि त्याच्याबरोबर बीफ कटलेट बीफ कटलेटचंही बिल त्याच्यामध्ये आहे गोमांस हे आम्हाला हिंदुत्व शिकवत आहे श्रावण है गणपति है अमुक है हिंदुत्व है बीफ कटलेट भी उसने खाया है ये लोगो ने हिंदुत्ववादी लोग है हमको सुखाते हैं सबको और सबको क्या बोलता है मॉब लिंचिंग करते किसी के पास बीफ मिला किसी के पास ही मिला लेकिन वो बिल में बीफ कटलेट का भी ऑर्डर है उसका भी पैसा पण पैसे दिलेले आहेत बिल पेड केलाय पोलिसांनी जप्त केलेले ते बिल आहे ले ले हा तुम्ही बीफ खायचं आणि लोकांचे बळी रस्त्यावर घ्यायचे काय चाललंय ठळक घडामोडींसाठी देशोन्नती न्यूज चॅनल सबस्क्राइब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा मुंबई पुणे नागपूर, नागपूर मराठवाडा असो का विदर्भ राजकीय सामाजिक शैक्षणिक क्षेत्र असो का क्रीडा सर्वच घडामोडीचे विश्लेषण पाहायला विसरू नका फक्त देशोन्नती न्यूज वर